यावर्षी या देखावा उद्घाटन सोहळ्याचं आपण इथं सर्व उपस्थितांच्या मार्गदर्शनाखाली उद्घाटन करणार आहोत. एकदा जोरदार टाळ्या. Mankannaiya trust, Rajeshji Bhandari, Arihant agencies, Varsha plastic, Siddharth agro, Prashantji Bokriya, Pawan fertilisers, Shingi events, Dainik Nava Maratha, Prince कॉम्पार्ट्स अशा सर्व सहप्रायोजकांच्या सहकार्याने आपण इथे या पंचमुखी हनुमान अवतार या देखाव्याचं उद्घाटन सोहळ्याला मी सर्वांचं स्वागत करतो. मी मंडळाचे अध्यक्ष हर्षल बोरांना विनंती करतो की सर्व मान्यवरांना आपल्या श्री गणेशाच्या आरतीनं आपण सोहळ्याचं उद्घाटन करूयात. सर्व मान्यवरांना विनंती.
विघ्नाजी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाजी, सर्वांगी सुंदर सिंदूराजी, कंठी सती मा कंठी शोभी मा मुक्ता फळाजी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशोरा, हिरे ललित मुकुट शोभतो वरा, ऋणधुनुती पुरे चरणी घागरिया. जय देव मानापुरती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, हर वक्र निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
देखावा उद्घाटन सोहळा.
मंगलमूर्ती जय श्रीराम, जय श्रीराम, बोल बजरंग बली की.
मी मी श्रीपाल शिंगे यांना विनंती करतो की त्यांनी माननीय श्री विधाते सरांचा सन्मान करावा. महावीर
महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा.
रामदासी अग्रगण्य कपिकुळासी मंडणु, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. जय हो बजरंग बली की.
लाईट्स आहेत. याचे मूर्तिकार अविनाश कांबळे असून याचं जे काही डिझायनिंग आहे ते सगळं प्रिन्स कॉम्पार्टने केलेलं आहे आणि सजावट सागर.
अहिल्यानगर शहरातील माणिक चौक या परिसरामध्ये महावीर प्रतिष्ठान यांच्या पुढाकारातनं सुरू असलेलं आपलं हे गणेश उत्सव मंडळ आणि गणेश उत्सवाच्या निमित्तानं दरवर्षी सालाबादप्रमाणे वेगवेगळे देखाव्यांचं आयोजन या मंडळाच्या वतीनं केलं जातं. आणि ह्या वर्षी जवळपास सतरावं वर्ष या मंडळाचं यावर्षी साजरं होत आहे आणि त्यानिमित्तानं त्यांनी या वर्षीचा अत्यंत एक धार्मिक देखावा आपल्या अहिल्यानगरवासियांना, जिल्हावासियांना आज उद्घाटनाच्या रूपातून सादर केलेला आहे. या देखाव्याचं नाव पंचमुखी हनुमान अवतार हा देखावा या ठिकाणी आज त्यांनी सादर केलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या देखाव्याला उद्घाटक म्हणून या ठिकाणी उपस्थित असणारे अहिल्यानगर फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय नरेंद्रभाऊ फिरोदिया, मर्चंट बँकेचे माजी चेअरमन विद्यमान संचालक सन्माननीय अण्णा शेठ, त्याचप्रमाणे दुसरे मर्चंट बँकचे संचालक कमलेश शेठजी भंडारी, कांकरिया सर, कांकरिया मॅडम व उपस्थित सर्व महावीर प्रतिष्ठानच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालेले सर्वच सदस्य, सर्व अतिथीगण, सर्व देखाव्या पाहण्याकरता आलेले सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच आमचे हिंदू माता भगिनी, मी महावीर प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वांचंच या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. आज आपल्याकडे जो देखावा या ठिकाणी जो सादर केलेला आहे हा एक प्रभू रामचंद्रांच्या जीवनामध्ये ज्या वेळेला रावणाच्या बरोबर एक संघर्ष सुरू झाला तर त्या संघर्षामध्ये वेगवेगळे एक जसं छत्रपती शिवाजी महाराजांवर सातत्यानं औरंगजेबाचे जे काही सैन्य होतं त्याच्यातले एक एक व्यक्ती त्यांच्यावरती कुठंतरी घात करण्याच्या दृष्टिकोनातून येत होता. तसं हा रामायणामध्ये देखील ज्यावेळेला सीते मातेचं अपहरण झालं आणि रावणाच्या माध्यमातून देखील ज्यावेळेला प्रभू रामचंद्रांच्या माध्यमातून ज्यावेळेला सोडवणूक करता कुणी कुणी हनुमानाच्या रूपाने जात होतं तर त्यावेळेला रावणाचे देखील अहिरावण म्हणजे त्यांचा मुलगा होता रावणाचा, आणि त्या अहिरावणाने देखील ज्यावेळेला हनुमानाशी त्यांचं ज्या वेळेला युद्ध झालं तर त्यावेळेला सगळ्यात पहिला कुणी आला असेल रावणाच्या माध्यमातून पुढे आला असेल तर रावणाचा मुलगा हा अहिरावण होता. अत्यंत शक्तिशाली, अत्यंत वेगळे, म्हणजे त्याच्यामध्ये जसं आपण अलीकडच्या काळामध्ये म्हणतो की एक दैवी शक्तीचा भाग असतो आणि दुसरा दानवी शक्तीचा भाग असतो, तसं अहिरावण म्हणजे दानवी शक्तीचं एक रूप होतं. म्हणजे जसं आपण देवाची पूजा करतो तशी दानवाची पूजा करून हा शक्तिशाली झालेला रावणाचा एक मुलगा, त्याचं नाव अहिरावण होतं. आणि म्हणून त्याचा संघर्ष हा हनुमानाचे भक्त, आपला प्रभू रामचंद्राचे भक्त प्रभू हनुमानजी हे ज्यावेळेला त्यांचा आणि त्यांचा संघर्ष झाला तर त्याच्यातनं हनुमानाने देखील या अहिरावणाचा अतिशक्तिशाली असणारा अहिरावण याचा देखील वध या पंचमुखी हनुमानाचा अवतार घेऊन हनुमानाने केलेला हा इतिहास आहे. आणि म्हणून आज एक वेगळा देखावा दाखवण्याचा प्रयत्न आज या महावीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने आज त्यांनी या ठिकाणी आज सादर केलेला आहे. निश्चित रूपानं महावीर प्रतिष्ठान म्हणजे सातत्यानं दरवर्षी वेगवेगळे देखावे सादर करत असतात, सातत्यानं काही ना काही प्रेरणा लोकांना देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून असतो. अनेक वेळेला नगरच्या बाबतीत देखील त्यांनी अनेक भूमिका मांडल्या, त्याच्यातनं देखील प्रशासनाने वेळोवेळी दखल घेतली आणि त्याच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे एक दिशा ही अहिल्यानगर शहराला महानगरपालिकेच्या माध्यमातून मिळत गेली. आणि आज देखील महावीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो देखावा सादर केला हे एक दाखवण्याचा प्रयत्न आहे की धर्म आणि अधर्म, शेवटी रावण देखील हिंदू होता, पण नुसतं हिंदू असून उपयोग नाही, तर याच्यामध्ये प्रामुख्याने आपली लढाई ही धर्म आणि अधर्माच्या बाबतीमध्ये असली पाहिजे. पण ज्या वेळेला त्यांनी सीतेमातेचं अपहरण केलं त्यावेळेला अधर्माचा सहारा त्यांनी घेतला, अधर्माचं पहिलं पाऊल टाकलं आणि अधर्माच्या बाबतीमध्ये जो माणूस जातो तर त्याला प्रभू रामचंद्राच्या रूपानं, हनुमानाच्या रूपानं त्याला सामोरं जावं लागतं. हे उदाहरण हे आपल्याला आज कुठेतरी देखाव्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे मनापासून या महावीर प्रतिष्ठानचे सर्वच पदाधिकाऱ्यांचे मी अभिनंदन या ठिकाणी करतो. एक
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला.
ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.